शेतकरी बांधवांनो, एक जोडी आणि एक सिंगल किरण शेड यांनी दिलेला आहे. शेतकरी बांधवांना व्यवहार एक नंबर झालेला आहे मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी जोड्या खरेदी करायची असेल तर आपण किरण शेड यांचा नंबर टाकलेला असतो.
हे मामाला फोटो घेऊन घ्या हो.
नमस्कार.
नमस्कार दादा.
तर तुम्ही या ठिकाणी जोडी खरेदी केलेली, आता माझ्यासमोर जोडी खरेदी केली, शेतकऱ्याची जोडी तुम्ही खरेदी केली, कसं वाटलं तुम्हाला जोड्याचा बाजार आणि किरण शेड यांचा व्यवहार?
एकदम भारी बाजार, एकदम भारी.
व्यवहार चांगला आहे या ठिकाणी, बाजारामध्ये व्यवहार चांगला आहे आणि तुम्हाला किरण शेड यांच्याकडून बरोबर वागडीची चाळीसगावमध्ये पण यांची दावा नसते बैलजोडीची, त्या तुम्ही या ठिकाणी व्यवहार वगैरे करतात.
आपल्या चाळीसगाव यांचा धंदा आहे. हो, ते वागडीचे राहणारे. हो, ते बी झोपून पैसे घेतात, ते बी त्यांची बी गॅरंटीचा मार राहतो.
बरोबर बरोबर. किरण शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांना किती बैल जोडे दिले आपण आज?
ते 3 बैल दिलेले.
3 बैल दिलेले आहेत. आज सिंगल दिलेला आहे का?
हो, तो शिंग दिलेला 50,000 दिला यो.
आता 50,000 रुपयाला दिलेला आहे.
हा, ये बोई
घेणारे कोण आहेत? हे भाऊ का? नाव काय आपल्याला?
राजेंद्र पवार,
राजेंद्र पवार. राहणार कुठले आपण?
पाळत.
पाडतचा. हा व्यवहार आपण 50,000ला केलेला आहे.
तू बी खाऊ.
तर यांनी किती रुपये दिले मग?
हा, यांचा बैल होता आपण घेतलेला 27.5 हजारचा, आपण 1,22,000 एकला, पण ते आपले बैल घेऊन गेले ते तो म्हणताय बैल चारा खात नाही, तो बैल परत बांधून घेतला.
आता कसा व्यवहार आलेला आहे? आधी घेतला होता आपण. बरोबर. हो हो बरोबर.
आता बैल दिला त्यांना.
हा बैल दिलेला आहे. मग आता मग किती पैसे बाकी यांच्याकडे आता?
आता या 23,500 बाकी आहे.
23,500 रुपये बाकी.
23,000 23,000 23,000 पाहिजे.
23,000 रुपये. आता कधी देणार आहे मग आता हे?
मंगळवारच्या दिवशी हे दोन जण आणून देणार आहे.
दोन जण आणून देणार आहे.
ये वो आणि नता भाऊ.
तुमचं नाव काय? हा, काडू भुरा राठोड, राहणार.
काळू भुरा राठोड, पाळत.
पुढच्या मंगळवारी आपण 23,000 रुपये यांना आणून देणार आहे. आता हा बैल तुम्ही घेतलेला आहे 50,000ला. आधी तुम्ही बैल दिला होता, तो चारा खात नव्हता म्हणून हा बैल तुम्हाला दिलेला आहे आता. बरोबर. चला, व्यवहार चांगला झालेला आहे मित्रांनो. आता ही जोडीचा कसा व्यवहार केलाय?
हे 1,05,000 दिलेले आहेत
1,05,000ला व्यवहार झालेला आहे. कोणी घेणार तुम्हीच का?
हा, आनंदा शामराव इच्छे, तिकडं
नाव काय आपलं? कुठले राहणार? हो. कसं वाटला यांचा व्यवहार?
चांगला आहे.
व्यवहार चांगला झालेला आहे. किती रुपये बेण्यावर केलाय आपण हा?
त्यांना, फक्त 1000 रुपये येणार दिलेले
फक्त 1000 रुपये बेण्यावर आपल्याला व्यवहार झालेला आहे. आपलून पैसे. दाताला कसे होते?
करतात दिले.
दाताला एक गरजात होते मित्रांनो. जोडीचा व्यवहार चांगला आलेला आहे. यांना गॅरंटी काय दिली मग आपण?
हा, सर कामाची फक्त हे थोडं मुंडा आला होता ते सांगून दिले फर्स्ट.
गॅरंटी जे ते आपण रोखतं सांगून दिलेलं आहे.
हो, फर्स्ट सांगून दिलेले.
बरोबर. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे असणार आहेत, मार्के बशाचे मालक असणार आहेत. आतोडा मुनगी वगैरे आलो होतो. तर व्यवहार कसा वाटला यांचा तुम्हाला?
एकदम चांगला. त्यांच्या नाम 35 वर्ष आहे व्यवहार.
35 वर्षापासून तुमचा व्यवहार होता, यांचा व्यवहार चांगला आहे म्हणून यांच्याकडे तुम्ही बैलजोडी आता खरेदी केलेली आहे.
हो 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 हो, बेनावर बेनावर आहे.
व्यवहार चांगला झालेला आहे. फक्त 1,000 रुपये बेण्यावर व्यवहार झालेला आहे. बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला या अशा चांगल्या क्वालिटीच्या जर जोड्या खरेदी करायच्या असेल तर किरण दादा आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव किरण राजे चौधरी, 9284600284.
नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
दोंडाईच्याचे.
नाव काय आपल्याला?
भरत दिलीप ठाकरे.
भरत दिलीप ठाकरे, राहणार दोंडाईचा.
ठाकरे दोंडाई.
तर कसा केला व्यवहार आपण आपल्या जोडीचा?
व्यवहार 70,000 मध्ये.
70,000ला आपण ही जोडी तुम्हाला दिलेली. तुमचं नाव काय?
संदीप दालू तायरे, वाघळी.
राहणार कुठले आपण? वागडीचीच आपण. 70,000ला आपण ही जोडी घेतलेली. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग जोडीची?
आपली गाडी वकर माराची पास हो, कम मालक रोख केलेला आहे.
हो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक राहतील. किती रुपये बेण्यावर केलाय आपण? रोख कॅश व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोडी पण चांगली होती, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. संपूर्ण काम चालू आहे. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत.
काही टेन्शन नाही, काही.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी शेतकरी का आपण?
हो, शेतकरी मी.
बरोबर.
पैदू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा बैले.
6 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली?
ही आपली लासनगावची.
लासलगावची खरेदी. कसा आहे बाजार मग?
बाजार चांगला भरलेला.
बाजार चांगला आहे. काही दिलं का सकाळपासून?
नाही नाही, आता आले पहिले.
आता आले का बैल?
हो.
काय किंमत आहे जोडीची?
75,000 सांगायची.
75 सांगायचे, द्यायला 72ला.
72ला देऊन देऊ. हो.
आणि फायनल किंमत मारून संपूर्ण कामाला चालू आहे.
सर्व कामाला गॅरंटी. हो.
दाताला कसे ते?
करतात दोघं.
दाताला एक करदात टायरला चालू आहे मित्रांनो.
टायरला चालू आहे बिंदास. हो.
एक नंबर बाजार आहे धुळ्याचा बाजार. सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत.
95 सांगायची. हो, 85ला फायनल.
95 सांगायचे, 85ला फायनल.
करदाते दोघं.
दाताला करदात.
सेम आहे डायरेक्ट.
एक नंबर जोडी.
हा, सर्व गॅरंटी.
काय गॅरंटी मग?
गाडा वक्कर मार्क्या बशी.
या बाजूचे 6-6 जाते.
हे सहा सहा जाते. सांगायला एक 10.
1,10,000 आणि द्यायला 95ला फायनल.
95,000ला फायनल आहे. हो, सहा सहा जाते दोघं.
दाताला आहे, दाताला हे 6-6 जाते.
हो, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार. तर दिवाळी निमित्त काय ऑफर ठेवलेली?
देऊन देऊ 5,000 डिस्काउंट.
5,000 रुपये जोडीच्या मागे 100%.
हो, 100%.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, जोडीच्या मागे 5,000 रुपये डिस्काउंट आहे. आज त्यांच्याकडे 3 जोड्या उपलब्ध आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर बरोबर 8 दिवस आपला व्यवहार होऊन जातो मध्ये मध्ये.
8 दिवस 4 बैले दिले आपण. हो हो, 6 बैले राहिले.
बरोबर. नाव नंबर सांगा.
आपला भैयू सेठ 8329651512.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. आज त्यांच्याकडे 6 बैल आहेत, म्हणजे 3 जोड्या आहेत. व्यवहार चांगला आहे यांचा. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते, तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेत धुळे बैल मार्केटमध्ये. धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, यांची जी खरेदी असते बेले बाजाराची किंवा लासूर स्टेशन बाजाराची असते मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण दावण त्यांची असते बाजारामध्ये आणि प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर आपण मधु अण्णा यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यापार आहे मित्रांनो यांचा आला आणि यांच्याकडे जे जोड्या असतात ते संपूर्ण कामाला चालू असतात. तर सध्या मित्रांनो आता ऊस तोडीचा बाजार आहे, म्हणजे कारखानेवाले मुकरदम वगैरे आता जोड्या वगैरे खरेदी करतायत. तर जोड्यांची क्वालिटी चांगली असते, म्हणजे टायर गाडीला पण चालू असलेल्या जोड्या आता सध्या बाजारामध्ये येऊ राहिले. आणि सध्या आता दिवाळी ऑफर पण चालू आहे. जोडीच्या मागे 2-3 हजार रुपये डिस्काउंट असतो. इकडे पण भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. तर आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकलेला असतो मित्रांनो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. खिल्लार बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे आपल्यामध्ये. धुळे बाजार असा आहे मित्रांनो, जिल्ह्याचा बाजार असल्यामुळे या ठिकाणी आजूबाजूचे पूर्ण खेडेपाड्याचे लोक या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. आता हे 4 जोड्या आहेत, म्हणजे 4 बैल आहेत, 2 जोड्या आहेत. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर जोड्या आहेत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज 22 बैल आहे.
आज 22 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी मग आपली आजची?
लास्ट सुरका गेला.
लासूर आणि बाकी बेले बाजारची खरेदी असते. आता बाजाराला सुरुवात झालेली, तर या जोडीची किंमत काय लावली एक नंबरची आपण?
यांचे 1.10, त्यांचे 21.
हा, 1,10,000, 1,21,000 रुपये. आणि कसे आहेत दाताला दोघी?
6-6 10.
दोघी सहा सहा दात आहेत. संपूर्ण कामाला चालू आहेत. हे टायर गाडीला पण चालू आहेत काय?
हा, टायरचेच आहे ना.
बरं, टायरचे आहेत या ठिकाणी. आता हे आलेले आहेत, मुकरदम मागू राहिले या ठिकाणी मित्रांनो, आलेले आहेत.
मुकदमा मागून राहिले.
चांगल्या जोड्या आहेत, सुंदर जोड्या आहेत मित्रांनो. आणि एक नंबर व्यवहार आहे मधु अण्णा यांचा आला या ठिकाणी. व्यवहार पण चालू आहे. पोट पाणीवाले आहेत ते. हे पाहू शकता आपण या ठिकाणी.